नमस्कार, पॅम्स रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला खानदेशमधील एक रेसिपी दाखवणार आहे, जी आजीच्या काळामध्ये केली जायची. आम्हाला आजी आम्हाला ती करून द्यायची आणि ती वर्षातून फक्त एकदा मिळायची. कारण तुरीची डाळ जी असते ती तूरपासून तयार होते आणि हे तुरी आहेत त्या वर्षातून एकदा निघाल्या शेतातून की त्या शेतकरी काय करायचे, त्याची डाळ बनवायचे. तर त्यासाठी ह्या तुरी पाण्यात टाकून भिजवल्या जायच्या आणि भरपूर प्रमाणात अशी डाळ तयार केली जायची. आणि ज्या वेळेला ती डाळ तयार करण्याच्या वेळेस ही प्रोसिजर केली जायची तूर फुगवून, त्यावेळेला ह्या तुरीची मसालेदार भाजी किंवा तुरीच्या घुगऱ्यांची उसळ केली जायची. तर आज मी तुम्हाला उसळ दाखवणार आहे. मी माझ्या मैत्रिणीकडे गेली होती आणि मला ती तूर फुगवत होती आणि मला ती आठवण आली की चला आपण व्हिडिओ बनवूया आणि एक खानदेशी रेसिपी दाखवूया की तूर ही अख्खी तूर आहे आणि ती पाण्यात भिजवलेली आहे. मी तिच्याकडनं आणली आणि ती तवा गरम केलेला आहे, त्याच्यावरती टाकलेली आहे आणि सुंदर अशी ती भाजून घ्यायची आहे. खूप पौष्टिक असते. आपल्याला अख्खी तूर मिळत नाही, परंतु जेव्हा डाळ तयार केली जायची खानदेशमध्ये तेव्हा त्याच्या घुगऱ्या केल्या जायच्या किंवा आजूबाजूला शेजाऱ्यांकडे कोणाकडेही केली की ते एकमेकांना थोडी थोडी वाटीभर घुगऱ्यांसाठी किंवा भाजीसाठी दिली जायची. तिची मसाली भाजी पण करतात, परंतु मी आज तुम्हाला अगदी छोटीशी सोपी रेसिपी दाखवते. खूप दिवसांनी आठवण झाली त्या रेसिपीची. लहान असताना आम्ही आजीकडे गेलो, गावाकडे गेलो तर गावाकडे ह्या अशा छोट्या छोट्या रेसिपी खायला मिळायच्या. पहा, सुंदर असं तवा गरम झाला आहे, त्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे. अगदी किंचित तेल टाकायचं आहे की जेणेकरून ते भाजली पाहिजे आणि तिला चांगली टेस्ट आली पाहिजे. तेल टाकून आपण भाजली तिला मस्त दोन्ही बाजूनी छान असं खरपूस भाजली गेलेली आहे आणि आता आपण ती काढून घेऊया. आता मी ती डिशमध्ये काढून घेतली आहे. त्यावर पूर्वी फक्त मीठ आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि ही शेंगदाणा चटणी खानदेशमध्ये बनवली जाते. त्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तुम्ही लिंकवर जाऊन पाहू शकतात. फक्त अशा पद्धतीमध्ये ही मुलांना करून दिली जायची, परंतु आता मी त्यामध्ये थोडीशी आणखी चटपटीत होण्यासाठी त्यावर कांदा, टोमॅटो, त्यानंतर कोथिंबीर आणि मस्त असा लिंबू पिळूया. अशी ही पौष्टिक तुरीच्या घुगऱ्यांची उसळ केली जाते. त्याला घुगऱ्या म्हटल्या जायच्या. खानदेशमधला हा शब्द आहे. तुरीची उसळ न म्हणता तुरीच्या घुगऱ्या म्हटलं जायचं. तर ही घुगऱ्यांची उसळ तुम्ही म्हणाल की आपण मठ मूग हे जे आपण कडधान्य वर्षभर उसळ करण्यासाठी भरून ठेवतो तर तूर का भरत नाही? तर तूर हा असा एक पदार्थ आहे की त्या वस्तू आहे की ती कडधान्य आहे की ते त्याची डाळ तयार केली जाते. ती जर वर्षभर अशी तूर जर ठेवली तर तिला लगेच कीड लागतं किंवा भुंगण लागतं, ते राहत नाही. म्हणून ती जेव्हा फुगवली जायची डाळ करण्यासाठी तेव्हा खानदेशमध्ये तिची एकदा दोनदा करून तिची भाजी करून किंवा उसळ करून तिची खाल्ली जायची. तिला तुरीच्या घुगऱ्या असं म्हणतात. तर खानदेशमधला हा एक पदार्थ आहे. तुम्हाला जर कुठे तूर मिळाली किंवा फुगलेली मिळाली तर नक्की करून पहा. माझे खानदेशमधले असेच जे जुने व्हिडिओ आहेत किंवा जुने रेसिपी आहेत त्या रेसिपींना पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका दुर्मिळ व्हिडिओमध्ये किंवा दुर्मिळ रेसिपीमध्ये की जी तुम्ही पाहिली नसेल आणि खूप पौष्टिक आहे, सोपी आहे. असे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आवडलं तर नक्की करून पहा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये.